कशी रांधू मी रांधू पाटोडीसनी भाजी, कशी रांधू मी पाटोडीसनी भाजी, अशी मजानी पाटोडीसनी भाजी. माय वो आक्का, आज तुला रांधना अंग लायले का काय वो माय? मग रोज तुनी वहू रांधस ना टीना, आज कस का तू रांधी राहिनी बहीण? आणि गाणा म्हणी म्हणी, पाटोडीसनी भाजी, पाटोडीसनी भाजी. आजी बायजा, बहीण आज पाटोडीसनी भाजी करणी शे. मग टीनाले म्हणतो, बहीण तू वरणा धंदा आवरीले, मी रांधीलेस म्हणतो. हा, कधी मधी इसावाती देवत तिले बी, दररोज रांधी रांधी, रांधी रांधी ती बी पांगी वई जास ना. मग किदरे लिंग जीव वई जास ना बी. कायम ती आपण सारखाले आयतं खावाडस, आपण बी कधी मधी खावाड देव मग, हा? शे का नाही बरं बायजा? हा वा, तशी नाही करो. ववासन जाते ना डोका हरबडी जातीस बरं मग, वर वर करा का? हा, नाही हो माय, कसाले वई बरं. हा, मग माणूस काय इथलं येडं थोडी रास, म्हणे वो नाही माय तशी. बरे आम्ही ना झगडा गवन वई, पण आम्ही एकमेकसा गोता मारा करतीस बरं बायजा. हा, तुमनी वहून गत नाही शे, तुमनी वहू ती कती चावीस, निसा आडा आडा चाचे चेंदी रास. तिना नाव नको काढू आक्का तू, नावच नको काढू तिना वाला तू. हा, पुरी आगी बेचा आहे ती, तिना ते माले ना दडसरा दकावाला नको पाहिजे. पण अशी शे मरो, एकच घर मारा ना. मग येराना दर्शन वाशिवाय रास का? अशी करलेस आम्ही डोळ्याला इलेस डायरेक्ट. हा. दका ना माय बायजा, नारी शे बिन तुमनी वहू ते. हा, मग रंगमा नाही, रुबाबमा नाही, गुणमा बी नाही शे ना हो माय मग. हा? माणूस अशी म्हणस, रंग रूपले काय करणार माय, गुणमा ते शे, पण तिथे गुणमा बी नाही शे बायजा. मग अशी आडा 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 थपला माररास कोणले बी. हा, मग राहू दे वा अक्का, राहू दे, काय करणार माले, मला कुठे शिरगावना शे. हा, तिना संसार शे, ती जाणे, तिना संसार जाणे. आपले काय, थोडा दिन मा अजून चार टोकरं तयार होते ना आपण सारखाले. हा, देवदारले लाग जसू, तिना ती जाणे, तिना देव जाणे, आणि तिन तिला तिलाच माहिती. हा माय, जाऊ रे आता तो. बसा ना जी मग बायजा, बसा ना. देखा म्हणा भाकरे ते देखिले, पहिले भाकरे करली द्यात, मग भात टाक दिदा, लगे या पाटोडे पाडी राहीनू मी. बहीण आक्का, म्हणा अशा जीव कराय ना, एक भाकर उकली लईसी ना, तेल ते का थोडीशी खाई जाय, खडी कापणी गत, इथली बडाई ना भाकरी तर काय राहणार, सांद्रेस गत, अशीच भाकरी ती. मग बायजा, मला अशी बरं माटा आवडस बिन, करसू ते चांगलंच करसू, लते मग आहे ना, चिनगीला येते त्याचं, मी करावंच नाही. नाही वा अक्का, कशा करा तुम्ही या पाटोड्या? मग जरासं सांगते खरी मग. मस्तपैकी लोसण तिक कुटी लिधं म्हणजे जरासं, तेमा ओवा, जिरं, आहेद, मसाला बटो टाक दिदं.
आणि उग्र पीठमा मस्त भिजान टाइमले टाकी दिलं ते बडा मटेरियल. हा, निंबर भिंजो मस्त. निंबर भिंजीस ना अशा पाटोड्या येई राहिल्यात ना, जसं नमक टाको चवनुसार. हा, अशी खाईच राव पाटोड्या. आणि आमनी घर शे ना बिन रस्सा नाही आवडस पण पाटोड्या उजी आवडतीस. हा, पाटोडीसनी भाजी राहिनी का रस्सा कमी करस मी आणि पाटोड्या मुकल्या करस. हा, मग अशी काय दख मग. हा, काजलले मी बी तशीच करायला लावसू. माय व टीना, तू का आज रिकामी शे बहीण? आजी माय, बाराबरीना बवा पादले आमनी घर. हा, आमनी आक्का शे ना आज रांधी राहिन्यात बहीण. हा, बारी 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 रांधी राहिन्यात पाटोडीसनी भाजी, भाकरी, भात. माय व, हा, तुम्ही बायजा बी शे ना तडे. माय व, तुम्ही बायजा ते अशी चावे राहिनी ना बहीण, नाही करत काम, बायजा उजी नाव काढायनी. आमनी बायजाले ना स्वतः नाव काढा ना आवडस. हा, करणीले ठिकाण नाही शे, अशा नाव काढस हे बस. हा, कसा मान नाही शे हो माय आमनी बायजा बी.
खरं बहीण टीना, तू उजी भाग्यशाली शे बरं, तुला अशी सासू भेटेल शे. मग?
मन सासू ते ना अशा काड्या कोडी रास, अशा काड्या कोडी रास, ते नाही करत काम. मग कितले बी चांगलं कर तू. हा, पत्तरले पाना शे बिन तटे. ध्यानमाच पडस म्हणा काम ते. म्हणून मी शे ना ध्यान देस टीना ते. हा, डायरेक्ट आहे ना, मन मन काम आवरीलेस, उशी हात घाले जपिलेस, ताणालेस ती मी. येवत, जावत, खावत, पेवत. मग कितलक सहीन करीसी माय माणूस. शे का नाही बरं? सांगा बरं तुम्ही.
हो बिन, गरगरनी कहाणी शे व माहिती. हा, काय पान नाही उपकार नाही शे म्हणत आते ना सासू असले. मग बहीण, हा, मग मी ते कितलं करस माया को, तरी बी नाही उपकार.
हा, दीदी माई, नका इतला खोटं बोला मग. हा, तुम्ही काय बायजाना करतीस बिरतीस नाही बाई, दूध काढतीस तुम्ही. मग ते बायजा मुलूक ध्यान दे तुमनावर. ते आजकाल दाखिले, टीना कितली वर वर करस, म्हणते न करस ती कोणत्या बी. खायल्या पिल्या अक्का, अशी करा अक्का, तशी करा अक्का. आणि तुम्ही ते काही ध्यान देतेस नाही, बायजाले कसं रांगण दिमाग खाटीस, बायजा मुलूक तुमना ध्यान दे. बायजाना काय आली वट ना बहीण. हा, मग?
आया माय बबिता, कुली राहना का तुमली? हा? तुम्ही डायरेक्टच गाडा सोडी राहिन्यात. तुम्ही मन साईडली राहण्यात का बायजान साईडली राहिन्यात? हा? काय नाही व माय तुमले बी बजेट.
आया, खरं शे ना मग. खरं सांगायला सगळी मायले राग येस म्हणे. ती गोटना आणशी माहिती शे. तुम्ही खरे काय करतीस नाही. हा, आको का चाव्याले पुढे पुढे जाई राहिन्यात.
जाऊ द्या बिन ताई, मला घर जाऊ द्या. आपण एक दिन मस्त निश्चित वार गप्पा मारसूत. हा, अक्कानं रांधाय गेवी, जेवणले वाट दखी राहिन्या होती ना अक्कान त्या.
हा, जाय माहिती ना वय, जाय वय, आम्ही मारतीस तिथला मग गप्पा.
नाही हो बिन, माल बी जाना पडी. हा, आको बायजा मन्नावले आराया टोकी. हा, मग बायजा उपटे बी शे न सुपटे बी शे. आणि आको मना तर उजी कार लागस बायजाले. त्यांपेक्षा मी बी आता नमन करत जासो बहीण. मग हा, सासून जात ना श्राप काय चांगला रास का? बिन मला जाऊ दे, आक्का कोई ना मन्नावले आराया मारतीन. हा, जाणू आज झाले मी लटक तू मस्त बटक भवानी गत फिरायनी जाणू. मग बोलाले काय शे बिन, आणि आपले ना मनले लाग जास बिन ती बात. हा, मला अशा कार झालं लटकी जास ना, छिद्र पड जास म्हणा हृदयले. मग बी त्यांपेक्षा मी बी शे ना ताण देस नाही. करले हो, आपली माय समजीस करलेच बिन मी.
भाई, आज भाजी भलती भारी लाग रायनी गड्या, कोणी बी नी रांधेली.
अरे बा, तुनी मायनी रांधेले भाजी. मग अशा शिवर मसाला वाटेले म्हणी आणि अशा पाटोड्या वाटेले, अशा भाकरी टाकेले ते बस. मग शिबडाईनं रांधेले म्हणी आज. कोण नाव सुद्धा ठेवू शकत नाही म्हणते आज म्हणा रांधेले.
तेच म्हणतं, आज भाजीना सवाद भलता भारी लाग रायना. हा, कशी दररोज ना तीच व्यक्ती ना आत काही काही ना कटाया यावा लाग जास, चव नारी लागायला लाग जास. पलटाई पलटाई जर रांधा जशा तुम्ही तर जसं जेवण जात जाई म्हणता.
हा, बापरे, आक्काले आज कतन बवा पादना काय माहिती. आक्काने आज म्हणे मोते सांग माले. लई व म्हणे मी रांधी टाकस म्हणे आज. म्हणतं रांधा बिन मग, मी वरनं आवरीलेस. हा, मग कधी मधी रांधस हा, ते मस्त लागस रांधेल. मना बी जीव कधी जायला तर दररोज रांधी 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 रांधी. मग चांगलं वेगळी आज आपल्या आक्काने रांधते. मग आक्काना आता बी मला काही खावायला भेटतं बरं. म्हणा लगीन वैसी म्हणा तरच नाही आक्काने रांधेलच नाही शे. निसं पुऱ्याच खायलात म्हणे आक्का नातन्या.
लबाड्या नको मारू हो तू.
हा.
खोट्या खबरी का दी राहिनी कोणले बी? रांधेल नाही शे का म्हणी? माल जरे पटा सरे मी उकी सरे रांधी टाकस. मग ते रोज पनीर या भज्या कोणी करे द्यात व? तुले काय ऊन द्यात नाही त्या? मागे ते ना बाय आक्का, आक्का, मला नाही रे ना त्या भजिया तुम्ही रांधी टाका. मग कोणी सांगावं बाई, शानी गदडी.
आई अक्का, मजाक कराय मी. तुमने मजाक बी समजस नाही का बरं?
हा, मजाक कराय नी तू, वाली मुसडी. नाही बा, तुम्ही गपा गप, गपा गप चालती राहणार, काही सांगे राहणार नाही. अशी लागे राहिनी का तशी लागे राहिनी, कायम ते उजी किस्सा करत असा तुम्ही. आज कशा हात तुना लढाया चालू शेतस? हा? बापरे, आज ते बलका सुद्धा कमी नाही म्हणता तुमना ना.
होय ना मारू, आज नी भाजीनी माल डायरेक्ट आहे ना. हा, बोलकीच बंद कर टाकी म्हणतं. भलतं भारी रांधस ना बाई तू वय. हा, भलतं भारी रांधायला लागे बरं तू आते दिने दिन.
माय मग पहिले काय वाला वाला रांधू का मी? आता भारी रांधायला लागो ते. काय बी सावयतस म्हणा पहिला पाहिजे तशी जे रांधणं नेव नेटकं. हा, अशी बरं माटा मना नाही आहे माझा नाही कोणले काय देऊ मी?
नाही जी माय अक्का, आमनी बायजाने बी भाजी मांगी बिन वाटी भर.
लई जायना माय, लई जायना. बायजानी भाजी म्हणे काढीस ठेल होती, अशी बी काढीस ठेले वाटीभर भाजी. हा, बायजा म्हणे पाठोडाला रान टाइमला येल होती, बायजाना जीव घुशी ग्या. माय म्हणतं बी नाही भाजी का चवनी देवा, बायजानी भाजी काढीस ठेवणी पडी म्हणतं, रांधीस देस म्हणतं बायजानी बी भाजी. हा, मग म्हणे तरच पल्यान करलीन ता. मग बायजाले ना जीव घुशी जायले भाजी मा. मग मी शे ना ते मस्त रांधी देस नी भाजी काढी ठेवस म्हणतं.
आमनी बायजाना बी चांगली वस्तू मावजी जीव घुशी जास बी ना अक्का. हा, कदई भेटीन कदई नाही अशी वाढ लाग जास.
खाऊ दे ना वो दीदी माई, खाऊ दे ना, जीव घुसू दे ना. हं? अशी खावाले रोकटोक नी करो माणूसनी. तू रोकटोक टोक टोक करस म्हणून ती बायजाना अंगलेस नी, म्हणून तशी तशी रास पोपडा अंगत बारीक बारीक.
बहीण अक्का, तुम्ही अशी कथा कथा नका बोला. मी काय खावावर रोकटोक नाही देस बरं. आमनी बायजा दुनिया पण यानाच गपागप गपागप. हा, मग?
बहीण, दीदी माई, तुमना देव तर तुमले माहिती. दराई भाजी लई जाई पण काय किस्सा कबाडी करू नको बिनाडे. आज जरासी चांगली भाजी रांधी दे, जरासा आंगी बिंगी लावू दे, खाऊ दे, पोट भरीस नी.
राम राम मंडळी, व्हिडिओले लाईक, कमेंट, शेअर करा बरं. तरच तुमले नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील मग. भेटत पुढल्या व्हिडिओमा. टाटा, बाय बाय.